नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. 6 जानेवारी रोजी टोरेस शोरूममध्ये लोकांचे पैसे अडकलेले होते आणि हा जो फ्रॉड आहे मोठ्या प्रमाणातला दादरमधला, मुंबईतला, तो एक समोर आला होता. आणि आता मी सध्या पुन्हा याच ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता इथं पोलिसांची झाडाझडती जी आहे ते सुरू आहे. पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. समोरच जर का आपण बघितलं तर पोलिसांची दंगल नियंत्रण पथक जे आहे पोलिसांचं ते सुद्धा आहे. त्याचसोबत संपूर्ण ह्या इमारतीचे, ह्या शोरूमचे जेवढे गेट आहेत त्या सगळ्या गेटवरती पोलिसांचा हा कडेकोट बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता याच प्रकरणात नेमके अधिक काय धागेदोरे मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक महत्त्वाचे प्रवेशद्वार जे आहेत त्या संपूर्ण प्रवेशद्वारावरती हे असे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि पोलिसांची जी चौकशी आहे, पोलीस कसून चौकशी सुद्धा करतायत. आणि जर का आपण पाहिलं तर शोरूमच्या आतमध्ये सुद्धा पोलीस तपास जो आहे तो सुरू आहे. पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो सुरू आहे. महिला पोलीस असतील ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्याचसोबत दंगल नियंत्रण जे पथक आहे ते सुद्धा इथे उपस्थित आहे. त्याचसोबत काही नागरिक ज्यांचे पैसे अडकलेले होते हे सगळे नागरिक सुद्धा या भागात आपले पैसे मिळतील का ते पाहण्यासाठी किंवा एका आशेने ते इथं उपस्थित आहेत. खरं बघायला गेलं तर मागच्या 5 ते 6 दिवसांपासून टोरेस फ्रॉड प्रकरण हे मोठ्या प्रमाणावर गाजतंय आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एक एक धागेदोरे जे आहेत ते आता हाती लागत आहेत. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणी 3 जणांना अटक केलेली आहे. त्यापैकी त्यांचं नाव सर्वेश सुर्वे, तानिया आणि व्हॅलेंटिना अशी ही 3 व्यक्ती आहेत ज्यांना पोलिसांनी या संपूर्ण तपासात आतापर्यंत अटक केलेली आहे. आणि बघायला गेलं तर एकूण 5 जणांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अनेकांचे जे पैसे आहेत ते या फ्रॉड प्रकरणामध्ये अडकलेले आहेत, अनेक गुंतवणूकदारांचे. आणि या संपूर्ण सगळ्याच गुंतवणूकदारांनी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात धाव घेतलेली आहे. शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा आहे तो दाखल केलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज पुन्हा ह्या टोरेसमध्ये, ह्या शोरूममध्ये पोलीस एकदा तपास करता आहेत. एकूण ही जी इमारत आहे किंवा त्यांचं हे शोरूम आहे ते शोरूम जे आहे ते एकूण 3 मजली शोरूम आहे आणि प्रत्येक मजल्याची जी तपासणी आहे, चौकशी आहे तिथली, ती सगळी चौकशी तपासणी पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आज दिवसभरात तळमजल्यावरची जी चौकशी आहे, तपासणी आहे ती पूर्ण होणार असल्याचं समजतं. त्याचसोबत उर्वरित जे 2 मजले, 3 मजले आहेत तर त्यांची जी तपासणी आहे ती उद्या परवा या ठिकाणी होणार असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हा जो फ्रॉड आहे तो लोकांनी स्वतःचे जे पैसे आहेत ते आशेने, अपेक्षेने गुंतवलेले होते आणि त्यांना त्याचं दाम दुप्पट जी किंमत आहे ती परत मिळेल असं आश्वासन जे आहे ते ह्या कंपनीच्या वतीनं लोकांना देण्यात आलेलं होतं आणि म्हणूनच पोलिसांनी ह्या संपूर्ण म्हणूनच नागरिकांनी जे पैसे आहेत ते इथं गुंतवलेले होते. आणि आता जर का बघायला गेलं तर संपूर्ण हा परिसर आहे तो पोलिसांनी व्यापलेला आहे. पोलीस असू देत किंवा दंगल नियंत्रण पथक असू देत, ते इथं कसून चौकशी करतंय, तपासणी करतंय आणि ह्या संपूर्ण इमारतीमध्ये कोणालाच प्रवेश जो आहे तो देण्यात आलेला नाहीये, प्रवेश निषिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळेच जे नागरिक आहेत ते सुद्धा काही प्रमाणात इथं अजूनही ताटकळत उभे आहेत की जर का काही धागेदोरे हाती लागले किंवा जर का आपले पैसे असतील तर ते पैसे कधी मिळणार, काय मिळणार, या संदर्भात जर का काही माहिती मिळाली, काही धागेदोरे हाती लागले तर ते सुद्धा त्यासाठी काही नागरिक अजूनही इथं आहेत. पोलीस सूत्रांच्या म्हणण्यानुसार काही प्रमाणात रोकड जी आहे ती सुद्धा या कार्यालयात, या शोरूममध्ये मिळण्याची शक्यता आहे, पण या संदर्भात अधिकृतरित्या अजून कोणतीही माहिती पोलिसांकडनं देण्यात आलेली नाहीये. या संदर्भात ज्या शक्यता आहेत त्याच सध्याच्या घडीला वर्तवण्यात येत आहेत. दादरमधला हा परिसर आहे, दादरमधल्या एका मध्यवर्ती ठिकाणी टोरेसचं हे शोरूम आहे, त्यामुळे लोकांच्या मनात सुरुवातीला विश्वासार्हता निर्माण करण्यात आलेली होती आणि याच विश्वासार्हतेचा फायदा उचलून शेवटचे जे काही हप्ते आहेत लोकांचे ते त्यांना पैसे मिळालेले नव्हते आणि त्याचमुळे लोकांच्या मनात सुद्धा काही प्रमाणात संभ्रम निर्माण झालेला होता, कारण आपण जर का पैसे गुंतवले तर त्याचे दुप्पट आपल्याला मिळतील अशी आशा लोकांच्या मनात होती. त्यामुळे अनेकांनी आपलं घर गहाण ठेवलं होतं, दागिने गहाण ठेवले होते आणि त्यांनी जे पैसे आहेत ते दिलेले होते. अगदी काही हजारांपासून ते लाखो करोडो रुपये लोकांनी इथं गुंतवलेले होते. त्या बदल्यात त्यांना एक डायमंड देण्यात आलेला होता, पण कालांतराने तो डायमंड सुद्धा नकली आहे, खोटा आहे असंच समोर आलेलं होतं. आणि ह्या संपूर्ण प्रकरणाचा जो तपास आहे तो मुंबई पोलीस करत आहे. त्यापैकी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. ज्या लोकांचे पैसे ह्या फ्रॉडमध्ये अडकलेले आहेत त्या सगळ्याच गुंतवणूकदारांनी दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन पोलीस ठाण्यात त्याची तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणी पोलिसांचं एक विशेष पथक जे आहे मुंबई पोलिसांचं ते ह्या संपूर्ण प्रकरणी कसून चौकशी करताय, तपासणी करताय. सोबतच दंगल नियंत्रण पथक सुद्धा आहे जे ह्या संपूर्ण घडामोडींवरती लक्ष ठेवून आहे. त्यामुळेच ह्या संपूर्ण दादरच्या ह्या भागात जिथे टोरेस कंपनीचं शोरूम आहे, टोरेसचं शोरूम आहे, तिथं पोलिसांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात फौजफाटा आहे आणि सगळे जे प्रवेशद्वार आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक प्रवेशद्वारावरनं कोणालाही आतमध्ये जायला अनुमती नाहीये, परवानगी नाहीये. त्यामुळे आता ह्या संपूर्ण प्रकरणी ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमके महत्त्वाचे काय धागेदोरे हाती लागतात, जे शोरूममध्ये पोलिसांचा तपास सुरू आहे, आज सकाळपासूनच पोलिसांचा तपास सुरू आहे आणि यामध्ये नेमके काय धागेदोरे हाती लागतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचसोबत ज्या नागरिकांनी पैशांची गुंतवणूक यामध्ये केलेली होती त्यांना त्यांचे पैसे केव्हापर्यंत रिटर्न मिळणार, पुन्हा मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज संपूर्ण दिवसात हा जो तपास आहे तो करणं शक्य नाहीये, कारण ही इमारतच 3 मजली आहे, त्यामुळे आज संपूर्ण दिवसामध्ये तळमजल्यावरचा जो काही तपास आहे तो होण्याची शक्यता आहे ती पोलीस सूत्रांकडनं आपल्याला कळतीये. पण आता याच संपूर्ण प्रकरणावर आता लक्ष ठेवून असणारच आहोत आणि याच संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.